नमस्कार मित्रांनो, मी कोकणकर RC पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी आणि माझा मित्र अनिकेत आम्ही आज प्लॅनिंग केलं आहे वज्रेश्वरीला जाण्याचा आणि आम्ही फायनली वज्रेश्वरीला पोचलो बाईकवरनं वगैरे आम्ही दोघं. आणि पाऊस पण खूप होता. आणि हे वज्रेश्वरीचं मंदिर आपलं भिवंडी आणि ठाण्याच्या मध्येच इथे येतं आणि विरारपासून 15 किलोमीटर आहे. आणि इकडं खूप मजा, व्यवस्थित एकदम शांत वातावरण वाटतं मस्त. हे बघा पाठीमागं हिरवलगार वगैरे झाडं वगैरे मस्त हिरवगार, एकदम भारी वातावरण वाटतं. आणि वज्रेश्वरीचं म्हणजे पूर्वी काल्यापासून जे वज्रेश्वरी आईचं मंदिर आहे आणि हे मंदिर आपले जे चिनाप्पा जो वसईचा त्याने किल्ला जिंकला आहे, त्याच्यानंतर त्यांची एक इच्छा होती की आपण जो किल्ला जिंकल्यानंतर आपण वज्रेश्वरी आईचं मंदिर बांधूया आणि ते मंदिर खरोखर बांधलेलं आहे. आणि तुम्हाला जो पूर्ण आपला व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आत्ताच अपलोड करणार आहे. आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर कोणी जर नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तब तक लगे रहो कोकणकर RC के साथ थेट वज्रेश्वरी नगरीमधून. Bye bye.
जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. अरे ओडले ओडले ओ, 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 ओडले ओडले ओ. चांद तारों से चलना है आगे, आसमानों से बढ़ना है आगे. अरे चांद तारों से चलना है आगे, आसमानों से बढ़ना है आगे. पीछे रह जाएगा ये जमाना, यहाँ कल क्या हो किसने जाना, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। ओडले ओडले ओ, ओडले ओडले ओ, ओडले ओडले ओ, ओडले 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 ओ, ओडले ओडले ओ. हंसते गाते जहाँ से गुजर, दुनिया की तू परवाह न कर. हंसते गाते जहाँ से गुजर, दुनिया की तू परवाह न कर. मुस्कुराते हुए दिन बिताना, यहाँ कल क्या हो किसे जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
घेतोस ना ओटी?
ओटी इकडे घे.
आणि घे.
घे ना, एकच घे.
कशी आहे?
घे.
कशी आहे
मस्त मजेत आहे मी.
ओटी? कशी आहे?
ती 100 वाली आहे ती.
100 वाली आहे.
तीन देवीची घेतली ना.
तीन देवीची किती?
200.
हा.
200. तीन नारळ, तीन खण, तीन हार, सगळं तीन देवी.
द्या द्या.
कुठली देऊ तीन देवीची?
तीन देवीचे एकाच ठिकाणी देणार का वेगवेगळे ते वरती?
एकत्रच तीन देवी आहेत.
नाही, हा एकत्रच आहेत ना? द्या.
हा, एकत्र आहेत तीन देव्या.
ए बाबा ए.
हा घे ना, पैसे देतो ना मी.
त्या वर्षी
आता पावसाळ्यामध्ये ना आमच्याकडे मे महिन्यात करतो.
महिने राहिले.
काय बोलतोस, लग्न करायचं आहे?
पावसाळ्यामध्ये नाही करत यायचं, लग्न करायचं आहे, नवस करायचं आहे का?
पुढच्या वर्षी जोड्याने यायला लागेल.
नवस करायची गरज नाही, नवस
हा.
पुढच्या वर्षी जोड्या.
करायची गरज नाही. देवी बरोबर देईल त्याला जोडीदार.
नाही नाही, देवीला कधी भेटलाच नाही तर कशी देवी देणार?
बरोबर काकी, बरोबर बोला तुम्ही.
भेटेल ना.
कधी आत्ता आला पहिल्यांदा.
पण काय
पहिल्यांदा आल्यावर देवीची नजर लवकर लागते.
झालं.
हे किती घेतले? कितीचे काकी?
आल्यावरती देऊ का आता?
200 आला.
आल्यावरती द्यायचे का आता?
100 वाला. ए 200 वाला दिलेतलेस.
तिन्ही देवीने घेऊया ना, ते 100 रुपयाला आहे. आल्यावरती द्यायचे.
आले. तू घे ना मोठी, घे ना.
अच्छा अजून माझं नाही लग्न करायचं आहे.
तू घे ना आता.
मस्त काढ ना फोटो बिटो.
फोटो काढतो ना तुझे नंतर.
वरती शूट नाही करायला देत. वरती शूट नाही करायला देत नाही. वरती शूट करायला देत नाही. बोला वज्रेश्वरी माते की जय. महाराष्ट्रातील हिंदू धर्मातील पवित्र देवस्थान म्हटलं तर आई वज्रेश्वरी आणि नवसाला पावणारी. हे देवस्थान ठाणे जिल्ह्यातील म्हणजेच भिवंडी तालुक्यामध्ये आहे आणि हे विरारपासून 1 तासाच्या अंतरावरती आहे. वज्रेश्वरी देवीची कहाणी सांगितली तर खूप काही सांगण्यासारखी आहे. वज्रेश्वरी देवी डोंगराळ भागामध्ये असल्यामुळे पायऱ्यांचा जाण्यासाठी वापर केला आहे. आजूबाजूचा परिसर हिरवगार आणि पावसाळी रम्य आहे. तसेच डोंगराच्या पायथ्याशी दुकानही आहेत. वज्रेश्वरी देवीला माता पार्वतीचं रूप मानलं जातं. आईच्या हातात खंडणी आणि गदा ही आईची शस्त्र आहेत. पोर्तुगीजांच्या विरोधात चिमाजी आप्पा यांनी वज्रेश्वरी देवीला नवस केला होता. मी वसईचा किल्ला जिंकेल तेव्हा तुझं भव्य दिव्य मंदिर किल्ल्यासारखं बांधेल. तर चिमाजी आप्पांनी किल्ला जिंकल्यानंतर 1739ला आईचं मंदिर बांधलं. आईचा नवस पूर्ण केला. बाजूला दत्त मंदिर आहे. तसेच सारे भक्तजन येऊन आईचं दर्शन घेण्यासाठी येतात. चला दत्तांचं दर्शन घेऊया. बोला दत्त महाराज की जय. तसेच मंदिरात साईंचा छोटा फोटो लावला आहे. बाजूला आईंच्या फोटोंच्या 3 मूर्त्या आहेत. तसेच उजव्या बाजूला श्री रेणुका देवी, तसेच मध्यमभागी श्री वज्रेश्वरी देवी, डाव्या साईडला श्री कालिका देवी असे 3 आईच्या मूर्त्या मंदिरात आहेत.
तसेच ह्या वज्रेश्वरी देवीचं आत्ताचं नाव वज्रेश्वरी आणि पूर्वीचं नाव वडवली असं होतं. ह्या गावामध्ये दोन राक्षस होऊन गेले, सिंहकाल आणि कालिकाल असे दोन राक्षस होते. ह्या गावावर राज्य करत होते आणि ऋषी मुनींना त्रास देत होते. तसेच ऋषीमुनींनी यज्ञ केला. या यज्ञामध्ये सर्व देवांची आहुती दिली, पण इंद्रदेवांची आहुती दिली नाही. इंद्रदेव चिडले आणि त्यांनी रागाने आपल्या हातातलं वज्र फेकून मारले. हे सगळं बघताच माता पार्वती प्रसन्न झाली आणि हे वज्र आपल्या पोटात घेतले, म्हणून हिला वज्रेश्वरी नाव पडलं गेलं म्हणतात. तसेच बाजूला 3 शिवलिंगांच्या मूर्ती आहेत. आपण वज्रेश्वरी देवीचं मंदिर बघतोच, तसं आपल्याला अकोला येथे गणेशपुरी इथे गरम पाण्याची कुंडही बघायला भेटणार आहे. वज्रेश्वरी देवीचं मंदिर हे सकाळी 5:30 वाजता उघडतंय, ते रात्री 9च्या दरम्यान बंद केलं गेलं जातं. तर तुम्ही 9च्या आतमध्ये देवीचं नक्की भेट द्या. तसेच बाजूला गणपतीची मूर्ती आहे आणि नंदी बैलाचीही मूर्ती आहे. बोला गणपती बाप्पा मोरया. तसेच बाजूला शंकराची पिंड या मंदिरातही आहे. दानपेटीही आणि शंकराची छोटी मूर्ती आहे. तसेच श्रीरामनवमी आणि नवरात्री चैत्र अमावस्याला आईची मोठी जत्रा भरते आणि पालखी सोहळा मिरवणूक खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. सारे भक्तजन येऊन आईचं दर्शन घेत.
चप्पल नाही का?
चप्पल आता नाही भेटणार आणायला, चल वरती जाऊया, तिकडं मस्त आहे वरची स्पॉट.
हा.
वरती मस्त आहे, मला माहिती आहे.
बघितलंस तू?
मग तू नव्हता ना आला?
काय मी आलेलो,
तू नव्हता रे.
आत्या नव्हती. मस्त ना रे, एकदम मस्त बी भारी वाटतंय, एकदम निसर्ग हिरवगार असा. आणि पाऊस पण खूप जास्ती आहे. खूप दिवसांनी अनिकेत भाऊ आलेला आहे वज्रेश्वरी, थेट वज्रेश्वरी फोटोशूट चालू आहे. भाई फोटोशूट काढतोय. आपले काढणार, असं धरून काढणार, काढणार,
तुला कशाला पाहिजे?
माझा पण काढणार बाबा.
इकडे असं आहे, आग लावायचं इकडे टाकून इथे.
आणि नवस फेडतात. तसेच अकोला येथे गणेशपुरीमध्ये गरम पाण्याची असे 4 कुंड आहेत. तसेच परशुराम गुरुदेव यांचा आश्रम आहे, नित्यानंद बाबा यांचं मंदिर आहे. असं म्हटलं जातं की या गरम पाण्याच्या कुंडीमध्ये स्नान केल्यावर आपल्या त्वचेचे आणि शरीरावरचे रोग नष्ट होतात. श्री महादेवांचं मंदिर आहे. सुंदर भव्य दिव्य दगडाचं मंदिर आहे. नंदीबैलाची तर मूर्ती खूपच छान आहे.
तसेच गणेशपुरीमध्ये तीन पाण्याच्या कुंड आहेत. सारे भक्तजन येऊन या कुंडीमध्ये स्नान करतात. आपल्या शरीरावरती रोगराई असेल तर असं म्हटलं जातं की इथे आंघोळ केल्याने ते रोग नष्ट होतात. खरोखर मित्रांनो, तुम्ही नक्कीच पावसाळी वज्रेश्वरी देवीला नक्की भेट द्या आणि आईचा दर्शन घ्या.